नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, इतिहासामध्ये अनेक थोर पुरुष, समाजसुधारक, महान क्रांतिकारक, महान राजे, त्याचबरोबर प्रभावशाली असे विचारवंत घडून गेले आहे. त्यांनी इतिहासात केलेली ऐतिहासिक कामगिरी ही खरोखरच वाखाणण्याजोगी आहे. त्यांचे कार्य हे खरोखरच महान आहे. आज जरी हे विचारवंत आपल्यामध्ये नसले तरी त्यांच्या कार्यामुळे व त्यांच्या विचारसरणीमुळे आज ते अजरामर झाले आहेत. म्हणूनच लोक त्यांना आपल्या आदर्शस्थानी ठेवतात व आपला आदर्श स्थान समजतात. मित्रांनो, जगाच्या इतिहासामध्ये असे अनेक थोर समाजसुधारक व विचारवंत होऊन गेले. त्यातीलच एक प्रभावशाली असा विचारवंत ज्याचे वर्णन सहस्त्रकातील मानवी इतिहासातील एक उत्कृष्ट असा इतिहास लेखक, प्रभावशाली विचारवंत म्हणून केले जाते, असेच ते जर्मनीचे कार्ल मार्क्स यांनी मांडलेला वर्गसंघर्षाचा सिद्धांत आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. कार्ल मार्क्स यांनी मांडलेला वर्गसंघर्षाच्या सिद्धांतामध्ये नेमके ते काय मत मांडतात. वर्गसंघर्षाचा सिद्धांत हा इतिहासातील अत्यंत महत्त्वपूर्ण टप्पा आहे. म्हणूनच मित्रांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, जर्मनीच्या कार्ल मार्क्स यांनी वर्गसंघर्षाचा सिद्धांत मांडला. हा सिद्धांत त्यांनी आपल्या दास कॅपिटल या ग्रंथामध्ये मार्क्सवादी इतिहास लेखन करताना मांडला. आपण जर बघितले तर मार्क्सवादी इतिहास लेखन म्हणजे काय? कार्ल मार्क्स यांनी जे इतिहास लेखन केले त्या इतिहास लेखनाला मार्क्सवादी इतिहास लेखन असे म्हणतात. मित्रांनो, मार्क्सवादी इतिहास लेखनात कार्ल मार्क्स यांनी जाती व्यवस्थेत होत गेलेला बदल, त्याचबरोबर आर्थिक व्यवस्था, उत्पादनाची साधने, त्यांच्या पद्धती इत्यादींबाबत लेखन केले आहे. समाजातील सर्वसामान्य व्यक्तीला समाजाचा एक मूलभूत घटक समजून त्याच्या जीवनावर प्रत्येक सामाजिक घटनेचा काय परिणाम होतो हे त्यांनी आपल्या मार्क्सवादात दाखवून दिले आहे. यातच त्यांनी वर्गसंघर्षाचा सिद्धांत मांडला. यात कार्ल मार्क्स असे म्हणतात, इतिहास हा अमूर्त कल्पनांचा नसून जिवंत माणसांचा असतो. म्हणजेच इतिहास केवळ कल्पनेने लिहिला जात नाही, तर इतिहास घडवायला जिवंत माणूसच लागतो. जिवंत माणूसच आपल्या ऐतिहासिक कामगिरीतून व कार्यातून इतिहास घडवू शकतो असे कार्ल मार्क्स म्हणतात.
आपल्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी उत्पादन साधनांच्या स्वरूपावर व मालकीवर माणसा-माणसांचे नातेसंबंध अवलंबून असतात. आपण जर बघितले तर अन्न, वस्त्र, निवारा ह्या माणसाच्या तीन प्राथमिक मूलभूत गरजा समजल्या जातात, पण त्याला दैनंदिन जीवनामध्ये वावरण्यासाठी अनेक वस्तूंची गरज भासते. म्हणूनच या वस्तूंच्या ज्या किमती आहेत, जे भाव आहेत ते मोठ्या प्रमाणात वाढत चालले आहेत. मित्रांनो, या उत्पादन साधनांच्या ज्या स्वरूपावर माणूस अवलंबून असतो, म्हणूनच ते म्हणतात या उत्पादन साधनांच्या स्वरूपावर व मालकीवर माणसा माणसांचे नातेसंबंध अवलंबून असतात. पण ही उत्पादन साधने समाजातील सर्व घटकांना समप्रमाणात मिळत नाहीत. आपण जर बघितले तर शेतकरी आणि सावकार यांचे उदाहरण जर आपण इथे घेतले तर सावकाराकडे मोठ्या प्रमाणात धन असते, दौलत असते, त्याच्या घरामध्ये मोठमोठ्या वस्तू असतात. त्या आजचा उन्हाळा आहे, AC असते, कूलर असते, तर शेतकऱ्याच्या घरामध्ये या वस्तू उपलब्ध होत नाहीत, कारण शेतकऱ्याची आर्थिक स्थिती ही दयनीय असते. तर या अर्थव्यवस्थेमुळे ही उत्पादनाची जी साधने आहेत ती समाजातील सर्व घटकांपर्यंत समप्रमाणात पोहोचत नाहीत, असे कार्ल मार्क्स यांनी आपल्या मार्क्सवादी इतिहास लेखनात व वर्ग संघर्षात आग्रहाने मत मांडले. यातून वर्ग संघर्ष सुरू होतो असे ते म्हणतात. ही उत्पादन साधने ज्या वर्गाच्या ताब्यात असतात तो वर्ग अन्य वर्गांचे आर्थिक शोषण करतो. म्हणजेच ज्यांच्या हाती सत्ता असते ती जी लोकं आहेत ते खालच्या लोकांचे आर्थिक शोषण करतात. आपण बघू शकतो कंपनीमध्ये लोक काम करतात, ते 11-11 12-12 तास काम करतात, पण त्यांना पगार मात्र अल्प प्रमाणात मिळतो, म्हणजेच त्यांना पगार पुरेसा मिळत नाही. अशा प्रकारे ही जी वरची लोक आहेत ती खालच्या लोकांचे आर्थिक शोषण करतात असे कार्ल मार्क्स या संघर्षाच्या सिद्धांतामध्ये आपले मत मांडतात. यातून समाजाची वर्गावर आधारित विषम विभागणी होऊन वर्ग संघर्ष सुरू होतो. म्हणजेच मग लढाया चालू होतात, काही दंगली पेटतात, काही आंदोलने चालू होतात इत्यादी. अशा प्रकारे ते म्हणतात मानवी इतिहास हा अशाच वर्ग संघर्षाचा इतिहास आहे. मित्रांनो, कार्ल मार्क्स यांनी मांडलेल्या वर्ग संघर्षाच्या सिद्धांताचा प्रभाव इतका मोठा होतो की रशियामध्ये व चीनमध्ये 19व्या शतकात साम्यवादी क्रांतीला सुरुवात होते. 19व्या नाही 20व्या शतकामध्ये साम्यवादी क्रांतीला रशिया व चीनमध्ये सुरुवात होते.
असे हे कार्ल मार्क्स यांनी आपल्या वर्गसंघर्षाच्या सिद्धांताद्वारे समाजामध्ये असलेली असमानता, विषमता नष्ट करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आहे. जी उत्पादन साधने समाजातील सर्व घटकांपर्यंत पोहोचत नाहीत ती पोहोचावी म्हणून कार्ल मार्क्स यांनी जबरदस्त अशी टीका आपल्या इतिहास लेखनातून केली आहे व प्रखरपणे सर्वसामान्य व्यक्तीच्या जीवनात प्रत्यक्ष काय परिणाम घडतो ते त्यांनी आपल्या सिद्धांताद्वारे दाखवून दिले आहे. असे हे प्रभावशाली विचारवंत ज्यांच्या विचारांवर आज लोक चालत आहेत व नवी प्रेरणा घेऊन ते पुढे जात आहेत. मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशा प्रकारचे व्हिडिओ जर आपल्याला आणखी पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा व ही माहिती इतरांपर्यंत पोहोचावी म्हणून व्हिडिओला शेअर करा. तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.